हाय, नमस्कार, मी नीलम स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर थंबनेलवरती पाहिल्याप्रमाणे तुम्हाला आजचा विषय कळलाच असेल की महिलांनी खुश, आनंदी, हॅप्पी, पॉझिटिव्ह असं कसं राहायचं. त्यासाठी मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर तुम्हाला एक जरी टिप हेल्पफुल असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब. या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की आपला जो आनंद असतो तो इतर कोणाच्या हातामध्ये नसून किंवा इतर कोणाच्या भावनांवरती नसून आपल्या स्वतःच्या हातामध्ये असतो. आपल्या स्वतःच्या भावनांमध्ये आपला आनंद असतो. आपल्या आनंदाचं कारण आणि आपल्या दुःखाचं कारणही देखील आपणच असतो. आपल्या खुश राहण्यामागे फक्त कारणीभूत आपण असतो, दुःखी राहण्यामागेही फक्त कारणीभूत आपण असतो. त्यामुळे आपण आपलं लाईफ कसं जगलं पाहिजे किंवा आपण कसे आपल्या विचारांमध्ये बदल केले पाहिजेत, आपले विचार कसे असावेत, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नक्की काय बदल करू शकतो, आपल्या विचारांमध्ये काय बदल करू शकतो, जेणेकरून आपलं जे लाईफ आहे ते हॅप्पी लाईफकडे वळण घेईल. तर त्यासाठी आहे पहिल्यांदा पहिल्यांदा तुम्हाला सांगते की आपण आपल्याला कशात आनंद मिळतो, आपल्या हॉबीज काय, आपल्या आवडीनिवडी काय, त्या आपण जपल्या पाहिजे. इतरांची मनही आपण जपतोच, तर त्यानुसार आपल्याला काय वाटतं हे आपण जर जपलं तर आपणही हॅप्पी राहू शकतो. आपल्याला नक्की कोणत्या गोष्टी केल्यावरती आनंद मिळतो त्या गोष्टी आपण केल्याच पाहिजे. तुम्हाला खुश राहायचं असेल तर रिग्रेटची भावना तुम्ही सोडून द्या, पश्चातापाची भावना सोडून द्या. म्हणजे तुम्हाला कधी कधी पश्चाताप होतो, त्या गोष्टी तुम्ही कधीच मनात आणू नये. आणि काय होतं की खूप साऱ्या महिला काय होतात, दिवसभर हाच विचार करत असतात की हे असं आहे, माझं तसं आहे, माझं असं आहे, माझ्या अशा गोष्टींमुळेच मी मागे. तर कसं आहे ना की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जे आत्ता आहात ना ते तुमच्या गोष्टींमुळेच आहात. तुम्ही ज्या ठिकाणी आहात ते तुमच्या गोष्टींमुळेच आहात. त्यामुळं रिग्रेटची भावना असेल जर तुमच्या मनात तर ती पहिल्यांदा सोडून द्या. त्यामुळे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये कोणतीही गोष्ट पॉझिटिव्ह पाहता येणार नाही. पश्चातापाची भावना सोडून द्या. जे आहे, जे सद्य परिस्थिती आहे ते तुम्ही स्वीकारा आणि पुढे वाटचाल करा. नक्कीच तुम्हाला खुश राहण्यासाठी मदत होईल. नंतरचा एक पॉईंट आहे तो म्हणजे समाधान. आपल्याकडं जे आहे त्या गोष्टींमध्ये आपलं समाधान वाटलं पाहिजे. इतरांकडे जे आहे ते त्यांच्या नशिबामुळे त्यांच्याकडे आहे, आपल्याकडे जे आहे ते आपल्या नशिबामुळे आहे. त्यामुळं आपल्या ज्या गोष्टी आहेत आपल्याकडे त्यामध्ये आपल्याला आपलं समाधान वाटलं पाहिजे. कारण कसं आहे ना, आपल्याकडं आज जे आहे त्यात आपण समाधानी राहिलं पाहिजे. उद्या आपल्याकडं अजूनही जास्त असणार आहे, पण त्यावेळीही आपण समाधानी नसणार आहे. त्याच्या उद्या आपल्याकडं अजून जास्त असणार आहे, त्यावेळी पण आपण समाधानी नसणार आहे. त्याच्यामुळे समाधान हे आपल्याकडं आजच आलं पाहिजे. आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये आपल्याकडं आज समाधान पण असलं पाहिजे. तर तुम्ही हॅप्पी आणि खुश नक्कीच राहू शकता. त्याच्यानंतरचा एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमच्या करंट लाईफमध्ये आणि करंट सिच्युएशनमध्ये जर खुश राहायचं आहे तर तुमच्या मनामध्ये हा विचार आला पाहिजे की जे आपल्याकडं आहे, जे आपल्याला मिळालं आहे त्यासाठी आपण खूप मोठं नशीबवान आहोत, म्हणून ते आपल्याकडं आहे, आपल्याला मिळालेलं आहे. कोणाचं तरी इतरांचं ते स्वप्न असतं आणि त्याच आपल्याकडं गोष्टी आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला त्या गोष्टींचा असा विचारसुद्धा तुम्ही करू शकता. हा पॉझिटिव्ह विचार आहे की तुम्ही तुमच्या आहे त्या गोष्टींमध्ये, आहे त्या सिच्युएशनमध्ये, आहे त्या करंट लाईफमध्ये खुश राहू शकता. तुम्ही फक्त एवढाच विचार करायचा की जे आज तुमच्याकडं आहे ते पण इतर कोणाचं तरी स्वप्न असू शकतं, त्यांना ते जगायचं असतं, पण ते तुम्ही जगत असता. मग तुम्ही का पश्चातापाची भावना आणता की माझ्याकडे हे नाही आहे, ते नाही आहे? आणि तुम्ही स्वतःला सवय करून घेता, पश्चाताप करण्याची खूप सवय करून घेता, त्रास करून घेता. तर हे अजिबात करायचं नाही. ह्या सवयी सगळ्या बंद केल्या तर तुम्ही नक्कीच खुश राहू शकता. म्हणजे आपल्याला जे मिळतं ना त्याच्यामध्ये आपण समाधान मिळवलं पाहिजे. आपल्याला जी गोष्ट मिळत नाही, आता गोष्ट खूप मोठी होऊन दिसते आणि आपल्याकडे जे असतं त्याचं असतं त्याची आपल्याला किंमतच नसते. म्हणजे जे मिळतं ते माती आणि जे मिळत नाही ते सोनं, असा त्याचा अर्थ होतं. तर त्यामुळं आपल्याला जे आहे ना तेच सोनं आहे हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे आणि लवकर, जितक्या लवकर होईल तितक्या लवकरात लवकर तुम्हाला ही गोष्ट ओळखता आली पाहिजे. तुम्ही नक्कीच लाईफमध्ये खुश राहणार, हॅप्पी राहणार आणि तुमच्या सिच्युएशन्सला ॲक्सेप्ट करून तुम्ही राहणार. म्हणजे तुम्ही ना प्रेझेंटमध्ये जगाल. अजून एक तुम्हाला सांगते, तुम्ही जर इतरांची लाईफ सोशल मीडियावरती पाहत असाल की त्यांची लाईफ खूप छान आहे, भारी आहे, तर असं काहीही नसतं. प्रत्येकाच्या लाईफमधले प्रॉब्लेम्स, प्रत्येकाच्या लाईफमधले स्ट्रगल, प्रत्येकाच्या लाईफमधले ज्या गोष्टी आहेत त्या त्यालाच माहीत असतात. त्यामुळं कोणाची तरी लाईफ तुम्ही सोशल मीडियावरती पाहता आणि स्वतःची लाईफ त्याच्यासोबत कम्पेअर करता, तर ही हा सर्वात मोठा मूर्खपणा म्हणावा लागेल. कारण की कसं असतं, तो व्यक्ती काय जगतो हे आपल्याला माहीत नसतं. आपण फक्त तेवढंच बघतो जो तो दाखवतोय व्यक्ती सोशल मीडियावरती. त्याच्यामुळे ही गोष्ट तर तुम्ही पहिल्यांदा सोडून घ्या की त्याचं किती छान आहे, याचं किती छान आहे. महिलांनी ही गोष्ट सोडली ना तर महिलांना नक्कीच खुश राहता येईल. त्यामुळं कसं आहे ना, आपण आपल्या खुश राहण्यासाठी आपलं माइंड फ्रेश असलं पाहिजे, विचार पॉझिटिव्ह असले पाहिजे. त्यासोबत तुम्ही एक्झरसाईजही केला पाहिजे. तुम्ही सकाळचं उठून एक्झरसाईज केला पाहिजे आणि त्यामुळं तुमचं बॉडी हेल्थी राहील, तुमचे थॉट पण पॉझिटिव्ह येतील. महिलांनी थोडंसं सेल्फ ग्रूमिंग राहिलं पाहिजे. सेल्फ ग्रूमिंग सेल्फ ग्रूमिंग म्हणजे काय, तर तुम्ही थोडंसं पॅम्परिंग राहिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला हॅप्पी हेल्दी वाटण्यासाठी तुम्ही थोडंसं शॉपिंग केली पाहिजे. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या केल्या पाहिजेत, जे आवडतं ते खाल्लं पाहिजे. म्हणजे तुम्ही थोडंसं थोडा तुम्ही थोडासा वेळ स्वतःसाठी दिला पाहिजे रोजच्या डेली लाईफमध्ये. आणि कसंही तयार झाले असं न करता प्रॉपर तुम्ही तुमचं व्यवस्थित आवरूनच काम केलं पाहिजे.
महिलांना सवय असते की घर बसल्या बसल्या गाऊन घातला आणि काम केलं, कसंही गबाळ्यासारखं वागलं, तर असं काहीही न कर जे असं गबाळ्यासारखं न करता आपण अप टू डेट राहिलं पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि आपलं नंतर काम केलं पाहिजे. म्हणजे मला काय सांगायचं आहे की तुम्ही तुमचं काम अवश्य करा, पण त्यातून तुम्ही तुमच्यासाठी पाच मिनटं वेळ द्या की तुम्हाला रेडी व्हायचं आहे, की उगीच उठायचं, तयार व्हायचं आणि काम करायचं असं करू नका. मग असं रोजच चालणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःसाठी वेळ देता आला पाहिजे. तोच त्यामुळं कसं होईल, आपल्याला काय वाटतं, आपल्याला काय आवडतं, ह्या गोष्टीही आपल्याला क्लिअर होत जातात. त्या मला असं वाटतं की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल ठरला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि काही तुम्हाला शंका असेल किंवा काय अजून विचारायचं असेल तर नक्कीच कमेंट करा.